गाणं म्हणण्यापलीकडं मंगेशकर कुटुंबाचं काहीही योगदान नाही, विजय वडेट्टीवार. शेतकरी यांच्याविषयी वडेट्टीवार यांच्या प्रतिक्रिया. राज्यात अवकाळी पावसामुळे रब्बी पिकासोबत उन्हाळी धानाचं सुद्धा नुकसान. उत्तर महाराष्ट्रात डाळिंबासोबत भाजीपाला पिकाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. दुसऱ्यांदा अवकाळी पाऊस महाराष्ट्रात झालेला आहे. मात्र पहिल्यांदा जेव्हा अवकाळी पाऊस महाराष्ट्रात पडला तेव्हा कुठलाही पंचनामा सरकारनं केला नाही व तसा आदेश काढला नाही. दुश्मनासारखी ही शेतकर सरकार शेतकऱ्यांसोबत वागत आहे. राज्य सरकारनं पंचनामे करून उशिरा पैसे द्या, या सरकारला शेतकऱ्यांबद्दल देणं घेणं नाही अशी परिस्थिती सध्या राज्यात आहे. मंगेशकर परिवार यांच्याविषयी वडेट्टीवार यांच्या प्रतिक्रिया. गाणं म्हणण्यापलीकडे मंगेशकर कुटुंबाचं काहीही योगदान नाही. मी आपल्या मतावर ठाम आहे. जे ऑटोग्राफचे पैसे घेतात त्यांच्याकडून काय योगदान असणार आहे? गाणं म्हणणं म्हणजे योगदान नाही. मी आपल्या पंचवीस तीस वर्षाच्या कार्यकाळात कुठलंही योगदान मंगेशकर कुटुंबाचं बघितलेलं नाही. विशाल पाटील यांच्याविषयी प्रतिक्रिया. मंत्रिपदावरून ते गमतीनं बोलले, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, ते उपरोधक बोलले. सुधीर मुनगंटीवार यांच्याविषयी प्रतिक्रिया. आजकालचे आमदार सुद्धा हिरोसारखे वागायला लागले. नवीन तरुण पिढी ही सुद्धा हिरोच आहे. ती दिसणारी नको तर त्यांच्या कामातून, कृतीतून लोकांच्या सेवेसाठी हिरोगिरी असावी. त्यांच्या डोक्यातली हिरोईन कोण हे मला माहीत नाही.
काही पाऊस पडतोय गेल्या दोन तीन दिवसामध्ये, काय पंचनामे होऊन मदतीच्या पेक्षा काही फळबागा, भाजीपाला, काही ठिकाणी धानाचं नुकसान झालं.
नाही, नुकसान प्रचंड झालेलं आहे अवकाळी पावसामुळे. रब्बी पिकाचं नुकसान झालं आहे, उन्हाळी धान प्रचंड नुकसान झालं आहे. तिकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये डाळिंबाचं नुकसान झालं आहे, भाजीपाल्याचं नुकसान झालं आहे. हे प्रचंड नुकसान होऊन आता हे दुसऱ्यांदा अवकाळी पाऊस आलेला आहे. पहिल्यांदा आलेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे अजिबात सरकारने केले नाही, तसे आदेशही काढले नाही आणि अद्यापही कुठल्याच प्रकारचे आदेश दिल्याची माहिती आमच्याकडे नाही. म्हणजे सरकारला शेतकऱ्यांच्या संदर्भात सरकारची भूमिका काय आहे? असं दुष्ट सरकार का शेतकरी दुष्टपणे शेतकऱ्याशी का वागतोय सरकार? या सरकारचे शेतकरी दुश्मन असल्यासारखे का वागताय? आणि तुम्ही पंचनामे करा, तुमची तिजोरीत खळखळाट असेल, उशिरा पैसे द्या, पण पंचनामे तरी करा. किती नुकसान झालेलं आहे, शेतकरी बांधावर जाऊन ओरडतोय, रडतोय, त्याच्यामध्ये त्याला चिंता लागली आहे की माझं आता हातात आलेलं पीक सगळं चाललेलं आहे आणि सरकार साधे पंचनामे करायला सुद्धा तयार नाही. या सरकारची सरकारला शेतकऱ्याप्रती काही देणं घेणंच नाही अशी परिस्थिती आता राज्यामध्ये आहे.
मंगेशकर कुटुंबाचं योगदान जगाला माहीत आहे, कोणी काय बोलतं याकडे लक्ष देण्याची गरज नाही. तुम्हाला.
नाही नाही, योगदान काही नाही आहे त्यांचा. पुन्हा मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे, काही योगदान नाही. गाणं म्हणण्या पलीकडे काही योगदान नाही. त्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावे सहीसाठी, त्यांच्याकडून काय योगदानांचे हे करायचे? कुठला योगदान दिला आहे त्यांनी? गाणं म्हणणं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहित नाही, मी तर नाही ऐकलं कुठला योगदान माझ्या पंचवीस तीस वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असण्याचं काही कारण नाही.
मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा.
नाही, ते गमतीनं बोलले, माझा त्यांच्याशी संवाद झाला. ते म्हणले की गोरे जर अपक्ष म्हणून निवडून आलेत आणि मग एका पक्षात जाऊन मंत्री झाले तर उद्या मलाही मी अपक्ष खासदार झालो आहे, मी पुढच्या वेळेस कुठल्या तरी पक्षात जाईल आणि मग तो मंत्री होईल, असं उपरोधिकपणे ते बोलले आहे, असं त्यांनी मला सांगितलं.
मुनगंटीवार बोलले की आमदारांच्या हातात लग्न लावून देणं असतं तर अर्ध्या आमदारांचं लग्न हिरोईन सोबत झालं.
<laughs> आता आमदार आमदार जर आजकालचे आमदार हिरो सारखेच वागायला लागले, हेही तेवढंच खरं आहे काय. आणि नवीन तरुण पिढी ही हिरोच आहे आता, फक्त ते दिसण्याने नसावी, कामातून असावी आणि त्यांच्या कार्यातून, कृतीतून, समाजसेवेतून, लोकांच्या भल्यासाठी आणि विकासासाठी त्यांची कृती हिरोपणाची असेल तर नक्की त्यांना हिरोईन मिळेल. त्यांच्या डोक्यातली हिरोईन कोणती आहे मला माहित नाही, पण तरुण आमदारांच्या डोक्यामध्ये असलेली जे काही हिरोईन आहे ती हिरोईन त्या हिरोला, आमदार रूपी आमदारचं काम करणाऱ्या हिरोला त्याच्या कामाला भाळून जर ती हिरोईन होत असेल तर शुभेच्छा आहे.